नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी ती म्हणजे दहा एप्रिल दोन हजार चोवीस पासून पीक विमा पीक विमा मित्रांनो दोन्ही हंगामातला आता जमा होणार आहे. प्रति शेतकरी तेरा हजार रुपये पाचशे प्रति एकर, त्याचप्रमाणे तेरा हजार रुपये पाचशे प्रति एकर हे दोन हंगामातील पीक विमा हा शेतकऱ्यांच्या खात्यात आज रात्रीपासून जमा होणार आहे. काय संपूर्ण माहिती आपण ए टू झेड पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहितीसाठी तुम्हाला व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघावा लागेल. नमस्कार शेतकरी बांधवांनो, एक अतिशय आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे मित्रांनो. सरसकट पीक विमा जाहीर झालेला आहे. त्यानंतर सरसकट पीक विमा जी जाहीर झालेला आहे या संपूर्ण जिल्ह्यांची यादी आपण सविस्तर आज व्हिडिओमध्ये बघणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, आज आपण आलेली यादी त्यातील आपण गाव किती पात्र झाले, कोणत्या जिल्ह्यातील किती गाव पात्र झाले ही माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओला स्किप करू नका, व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, कारण खूप कामाची आणि महत्त्वाची माहिती या व्हिडिओमध्ये आता आलेली आहे. कोणत्या जिल्ह्यातील किती गावांना हा पीक विमा मिळणार आहे ते आपण आता सविस्तर पुढे बघणार आहोत. तर मित्रांनो, आपण जर बघितलं तर पीक विम्यामध्ये पात्र ठरलेला जर आपण पहिला जिल्हा पाहिला तर तो पहिला जिल्हा आहे बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये अठ्ठ्याण्णव गाव हे पात्र झालेले आहेत. त्यामध्ये जर आणेवारी पाहिली आपण तर बुलढाणा जिल्ह्याची आणेवारी आलती मित्रांनो सत्तेचाळीस टक्के, त्यामुळे यातील अठ्ठ्याण्णव जे गाव पात्र झाले त्यांना सरसकट ही रक्कम आता मिळणार आहे. त्यानंतर जर आपण पुढच्या याच्यात गेलो तर पुढच्या नंतर आपण बघितलं मित्रांनो जालना जिल्हा. जालना जिल्ह्यातील एकशे चौवेचाळीस गाव हे पात्र झालेले आहे आणि जालना जिल्ह्यातील जर आणेवारीचा आपण विचार केला तर जालना जिल्ह्यातील अठ्ठेचाळीस टक्के आणेवारी ही आलेली आहे. त्यानंतर जर पुढचा जिल्हा बघितला तर बीड जिल्हा. बीड जिल्ह्यातील मित्रांनो चौसष्ट गाव हे फक्त या पीक विमा योजनेसाठी पात्र झालेले आहे. त्यानंतर जर आपण पुढच्या जिल्ह्यात जर गेलो तर तिथे बीड जिल्ह्यामध्ये आणेवारी सुद्धा अठ्ठेचाळीस टक्के आहे. त्यानंतर जर आपण पुढच्या जिल्ह्यामध्ये गेलो तर पुढचा जिल्हा यवतमाळ. यवतमाळमधील एकशे एकसष्ट गाव हे पीक विम्यासाठी आता पात्र झालेले आहे आणि तेथील आणेवारी आहे सत्तेचाळीस टक्के. बघू शकता तुम्ही सत्तेचाळीस टक्के आणेवारी ही यवतमाळ जिल्ह्यामध्ये आलेली आहे. त्यानंतर जर आपण पुढे गेलो तर पुढे बघितलं तर आपण नाशिक नाशिक जिल्ह्याचा जर विचार केला आपण तर नाशिक जिल्ह्यातील एकूण एक्क्याण्णव गावं ही पात्र झालेली आहे आणि नाशिक जिल्ह्याची जर आपण आणेवारी बघितली तर नाशिक जिल्ह्याची आणेवारी आहे सत्तेचाळीस टक्के. सत्तेचाळीस टक्के ही आणेवारी ही नाशिक जिल्ह्याची आहे. त्यानंतर जर आपण पुढे बघितलं मित्रांनो तर नाशिक जिल्ह्यानंतर सुद्धा आपल्याकडे संपूर्ण माहिती आलेली आहे. नाशिक जिल्ह्यानंतर आणखीन सुद्धा दोन चार जिल्हे आहे मित्रांनो, त्यामुळे माहिती खूप महत्त्वाची आहे आणि तुमचा जिल्हा आला की नाही ते नक्की तुम्ही सांगा. त्यानंतरचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यातील एकशे चौदा गाव हे पात्र झालेले आहे आणि नांदेड जिल्ह्याची आणेवारी जी होती ती आणेवारी मित्रांनो सत्तेचाळीस टक्के आणेवारी ही नांदेड जिल्ह्यातील आहे. आपण जर पुढच्या जिल्ह्याचा विचार केला तर पुढचा जिल्हा आहे त्यानंतरचा जर आपण बघितला तर परभणी जिल्हा. परभणी जिल्ह्यातील एकूण त्र्याहत्तर टक्के सॉरी त्र्याहत्तर गाव हे पात्र झाले आहे आणि तेथील जर आणेवारीचा आपण विचार केला तर सत्तेचाळीस टक्के हे आणेवारी मित्रांनो आलेले आहे. परभणीनंतर जर आपण पुढे बघितलं तर परभणीनंतरचा पुढचा जिल्हा आहे तो म्हणजे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यातील गावांची संख्या जर बघितली आपण तर लातूर जिल्ह्यातील गावांची संख्या एकशे वीस आणि पात्र ही गाव एकशे वीस गाव पात्र झाले आणि तेथील जर आणेवारी बघितली आपण ती आहे सत्तेचाळीस टक्के आणेवारी. त्यानंतर जर आपण बघितलं वाशिम, वाशिम जिल्ह्यातील एकशे बारा गाव आणि आणेवारीचा जर आपण विचार केला तर वाशिम जिल्ह्यामध्ये सत्तेचाळीस टक्के आणेवारी आलेली आहे.
त्यानंतरचा जिल्हा आहे अकोला. अकोला जिल्ह्यातील एकूण एकशे शेहेचाळीस गाव हे पात्र झालेले आहे आणि तेथील आणेवारीचा जर आपण विचार केला तर सत्तेचाळीस टक्के आणेवारी आहे. त्यानंतर आहे कोल्हापूर. कोल्हापूर जिल्हासुद्धा पात्र झाला, तेथील त्र्याहत्तर गाव हे पात्र झाले आहे आणि कोल्हापूर जिल्ह्यातील जर आणेवारीचा आपण विचार केला तर सत्तेचाळीस टक्के आणेवारी ही कोल्हापूर जिल्ह्याची आहे. नंतर जर आता आपण बघितलं तर औरंगाबाद म्हणजे अर्थातच संभाजीनगर, संभाजीनगरमध्ये एकशे एकोणावीस गाव पीक विम्यासाठी पात्र ठरले आहे आणि येथील आणेवारीचा जर आपण विचार केला तर संभाजीनगरची आणेवारी आहे अठ्ठेचाळीस टक्के. आणि नंतर आपण बघितलं तर जळगाव, जळगावमध्ये जर पाहिलं तर एकशे पाच गाव हे पात्र झाले आहे आणि तेथील आणेवारीचा जर आपण विचार केला तर अठ्ठेचाळीस टक्के आणेवारी ही जळगाव जिल्ह्यातील आहे मित्रांनो. जर आपण पुढे बघितलं मित्रांनो तर पुढचा जिल्हा आता मित्रांनो ही होती संपूर्ण जिल्ह्यांची यादी की ज्या जिल्ह्यांमध्ये जे गाव पात्र झाले ठरले आहे त्यांची आपण मित्रांनो यादी बघितली, त्या त्या शेतकऱ्यांना आता खात्यात डायरेक्ट पीक विमा हा जमा होणार आहे. त्या जिल्ह्यांची यादी मित्रांनो आपण सविस्तर माहिती घेतली की कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी आणि किती लाभार्थी हे पात्र झाले आणि कोणते गाव पात्र झाले. मित्रांनो तुमचा जिल्हा होता का नाही हे नक्की कमेंटमध्ये कळवा आणि जर माहिती आवडली असल्यास चॅनलला पुन्हा एकदा सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. धन्यवाद.